तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे. त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आज मी जायलो आपल्या लातूरपाशी असलेलं मारुतीचं मंदिर आहे. एकदम खतरनाक आणि जुनं मंदिर आहे बरं का. तर चला तुम्हाला ते मंदिर दाखवतो. आणि आपल्यासोबत काही भाऊ आहे का बरं का. जाताना आपल्याला दीर्घ पला चला आम्हाला चहा पिऊन घ्यावं. हा. तर हे आपल्या लातूरपाशी असलेलं श्री मांजरेश्वर हनुमान मंदिर. मग लगेच आम्ही मध्ये आलो. मध्ये आले की पहिलं दर्शन करून घ्यावं म्हणलं. पहिलं भावानं दर्शन घेतलं, आता आपली बारी. आणि ह्या मंदिराच्या साईडला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे बरं का, इथलं बी आम्ही दर्शन घेतलं. तर इथे एक बारके एक मंदिर आहे. तर हे मंदिर आपण काय बघू शकतो, दत्ताचं आणि नरसिंहाचं आहे. तर भावांनो आता आमचं दर्शन झाले, तर आम्ही आता निवांत बसलो. कारण माहिती आहे का, वातावरण एवढं शांत आहे इथं, आहे का नाही भाऊ? शांत वातावरण एकदम शांत आहे, त्यामुळे बसलो आम्ही. तर भावना काही पलीकडलं जे आहे ना गेटच्या पलीकडलं ती बार्शी रोड आहे आपला, आणि ही आपल्या इकडं मंदिर आहे. तर चला भावना आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगला लाईक कमेंट शेअर करून टाका.